जय भीम सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो नो डी जे नो डान्स ओनली एज्युकेशन या आ, स्लोगन घेऊन आपण आलेलो आहोत यावर्षी शैक्षणिक जयंती ही जयंती फक्त शिक्षणासाठी इथून पुढची जयंती फक्त शिक्षणासाठी आपण सगळ्यांनी आपल्या कोरगाव विधानसभा मतदारसंघातील युवकांना आपण डान्स नाही तर पुस्तकाकडे घेऊन चाललेला त्याचप्रमाणे आर्मी भरतीसाठी किंवा पोलीस भरतीसाठी जात असताना आपणास काही अडचण आल्यास आम्हा संपर्क साधावा या जयंतीसाठी कोरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय दादा शिंदे युवा मंच तसेच राहुलदादा बर्गे मित्र समूह व संयोजक म्हणून आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टी आपल्यासोबत आहोत चला तर मग यावर्षीची जयंती उत्साहात साजरी करूयात शैक्षणिक जयंती नो डी जे नो डान्स ओनली एज्युकेशन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी जयंती आपण साजरी करूयात नव्या जोमानं नव्या उत्साहात युवा पिढीला युवा पर्व आपल्यासोबत घेऊन चला तर मग शैक्षणिक जयंती साजरी करूया जय हिंद